Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात येत असलेल्या मौजे वरखेडा इथं शेतकरी बाबुराव पिराजी मगर, वयवर्ष 50, धंदा शेती, शेतशिवार गट क्रमांक 256मध्ये आखाडा आहे. तिथं ट्रॅक्टर, ट्रॉली आणि शेती उपयोगी साहित्य ठेवलं जातं. मात्र शेती कामासाठी 2018मध्ये महिंद्रा 575 कंपनीचे ट्रॅक्टर हेड नवीन विकत घेतले. दिनांक 14 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजता शेतीमधून आखाड्याहून घरी जेवण करण्यास गेलेल्या शेतकऱ्याला पाहून महिंद्रा 575 कंपनीचा ट्रॅक्टर, ज्याचे पासिंग क्रमांक MH 38 V 14099, हिरव्या रंगाची ट्रॉली ही आखाड्यावर उभी केली होती. आखाड्यावर कोणीच नव्हतं. जेवण करून आल्यानंतर रात्री 9च्या सुमारास आखाड्यावर आले असता महिंद्रा ट्रॅक्टर हेड दिसले नाही. आपला ट्रॅक्टर कोणी नेला या चिंतेने सर्वांकडे विचारणा विचारपूस करण्यात आली. मात्र प्रतिसाद मिळाला नसल्यानं गोरेगाव पोलीस स्टेशन इथं रितसर तक्रार देऊन 2 लाख रुपये ट्रॅक्टर आणि हिरव्या रंगाचे टाळी 50,000 असा एकूण 2,50,000 रुपयांच्या मुद्देमालाची चोरी अज्ञात चोरट्यांकडून करण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. सदर माहिती ही सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर यांनी दिली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. प्रतिनिधी सिकंदर पठाण.
माझं नाव बाबुराव पिराजी मगर, राहणार वरखेडा आणि माझं शेत आपल्या महाशी रोडला आहे. तिथं आमचा आखाडा आहे आणि मी इळभर काम केलं. ट्रॅक्टर शेडमध्ये लावेल होता आणि टाली एका बाजूला लावली होती. मी इळभर काम केलं आणि 7 वाजता जेवण करण्यासाठी घरी आलो. त्या मी नसताना, त्या माणूस नसताना हे फायदा घेऊन मी जेवण केलं आणि 9 वाजता शेतात गेलो. शेतात गेल्याच्या नंतर मी पाहतो तो माझा ट्रॅक्टर तिथं नाही. मग ट्रॅक्टर नसल्यामुळं मी इकडे तिकडे धावपळ सुरू केली की पाहुण्या रावण्याला फोन लावले. पाहुण्या रावला फोन लावून इकडे रात्रभर शोधाशोध केली आणि मी गोरेगाव पोलीस स्टेशनला आलो आणि माझी तक्रार दिली. साहेबानं या तक्रारीची ताबडतोब नोंद घेऊन माझं ट्रॅक्टर ताबडतोब शोधून द्यावे ही विनंती. माझं ट्रॅक्टर महिंद्रा 575 MH 38 V 1409 या नंबरचा ट्रॅक्टर आहे. आढळल्यास ताबडतोब.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.